ताई काल तुमच्या कार्यकर्त्यांवरती चुकीच्या पद्धतीने दे खंडणीची केस काल या संदर्भात वकील सर्व वकिलांनी निषेध काढला होता आज देखील काही न्यायालय बंद आहेत काय सांगाल तुम्ही नाही मी कालच पोलीस यंत्रणेशी बोललेले म्हणजे मलाही आश्चर्याचा धक्का बसला की साधारणपणे आपल्या भागामध्ये असं कधी होत नाही आणि पूर्ण ताकदीने आम्ही सगळे एकत्र आहोत आणि चुकीचे गुन्हे सरकारी दबाव जर वापरला पूर्ण ताकदीने आम्ही लढत काय खतांबरोबर कीटकनाशक बी कीटकनाशके बी घेण्याची दुकानदाराची सक्ती आहे तर त्या संदर्भात आज सकाळी ट्विट केलाय तो विषय शे, बारामतीलाही शेतकऱ्यांनी अनेक शेतकरी मला भेटले त्यांनी सांगितलं मी आजच ते ऐकले ऐकल्यात मी लाए। सरकारला ट्विट केलेलं आहे आणि हे चुकीचं आहे आणि अनेक वेळा सांगितलं जातं की युरियाची कमतरता शॉर्टेज आहे आन एकीकडे केंद्र सरकार सारखं सांगतं की युरिया आमच्याकडे सरप्लस आहे मग आपल्या भागातच कसं काय कमी आहे त्याच्यामुळे मी आजच ट्विट केलेलं आहे सरकारला आणि आता पुढच्याच आठवड्यात पार्लमेंट सुरू होत आहे ते पूर्ण मी होतो काही तरुणी ज्या आहेत त्या रील्सच्या वर तयार करत असताना अपघात होत आहेत काही वेगळ्या पद्धतीने रील तयार करत आहेत गाडीवर मला एक फोन आला होता पत्रकारांचा आहे की अशा अशा घटना होत आहेत माझी सगळ्यांना विनम्र विनंती आहे की सेफ्टी फर्स्ट सुरक्षितता हेच महत्वाचं आहे घरीही तुमच्यासाठी कोणीतरी वाट बघत आहे हे कोणीही कधीही विसरू नये त्यामुळे अशा ज्या ज्या गोष्टी आहेत त्या अनेक म्हणजे शूलता दाखवण्यासाठी हा एक पर्याय नाही अनेक चांगले पर्याय आहेत त्याच्यापेक्षा असं काही रील्स वगैरे करण्यापेक्षा ज्यांना खूप असं काही करायचं आहे त्यांनी या देशाची सेवा करण्यासाठी आर्मी नेव्ही अँड एअरफोर्स जॉईन करतो श्रीश ताई ननंद भाऊ लढाई झाली आता बारामतीत काका पुतण्याची लढाई होणार कुठल्या नंड्याची पुन्हा लढाई झाली माझी हां झाली मा आता तुम्ही निवडून आला ना लोकसभेची लोकसभेची लोक त्यांच्यासाठी असेल माझ्यासाठी इंडिया आघाडी व्हर्सस इंडिया लढाई आणि मी वैयक्तिक व्यक्तीशी लढत सायकल त्याच्यामुळे ती इंडिया अलायन्स आणि मी तमाम महाराष्ट्र आणि भारताच्या <coughs> मायबाप जनतेचे मनपूर्वक आभार मानते की आज इंडिया आणि महाविकास आघाडीला एकतीस तीस अधिक एक जे इंडिपेंडंट निवडून आले आहेत म्हणजे थोडक्यात हा सगळा जो महाराष्ट्राचा कल आहे हा भारतीय जनता पक्षाच्या आणि त्यांच्या मित्र पक्षाच्या विरोधात आहे त्यांच्या एनडीए अलायन्सच्या विरोधात आहे हे आहे पण आता पुढे कोण कुठून लढणार आहे त्यांचे अजून कुठलाही निर्णय झालेला नाही पुढच्या काही पंचवीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सची एक मुंबईत मीटिंग होईल त्याच्यानंतर सीट वाटपचा फॉर्म्युला होईल फॉर्म्युला झाल्यानंतर आमच्या पक्षाची जी स्टेअरिंग कमिटी असेल स्टिअरिंग कमिटी इंटरव्ह्यूज घेईल त्याप्रमाणे जे जे इच्छुक आहेत ते ॲप्लिकेशन करतील आणि त्यानंतरच निर्णय होईल कोण कुठल्या सीटवर कोण कुठून लागणार म्हणजे महाविकास आघाडी इंडिया अलायन्स त्याची जागा वाटप झाल्यावरच पुढचे काही निर्णय ताई सुनेत्र बहिणींना जर केंद्रात मंत्रीपद मिळालं तर तुम्ही कसं पाहता त्या तो त्यांच्या संघटनेचा आणि आघाडीचा अंतर्गत प्रश्न आहे ना कुणाला मंत्री करायचं नाही करायचा की शेवटी जे सत्तेमध्ये आहे तेच नको ठरवतात तुम्ही शुभेच्छा देतो मंत्री झाला अर्थातच मी सगळ्यांनाच शुभेच्छा देते मी तर प्रधानमंत्र्यांपासून त्यांचे जे मला वाटतं सेवन्टी टू बहात्तर मंत्री झाले पहिल्या दिवशी बहात्तरच्या बहात्तर मंत्र्यांना मी पत्रही पाठवलेलं हो आहे अनेक त्यांचे ज्यांच्याशी माझे कौटुंबिक संबंध आहेत

त्यांचा प्रश्न आहे की जसं तुम्ही त्यांना शुभेच्छा दिल्यात तसं त्यांच्या शुभेच्छा तुम्हाला माझा फोन खूप यावे इतका ओव्हरलोड झालाय ना त्याच्यामुळे त्याचा सॉफ्टवेअर थोडं डाऊन झाला होता. नंतर मगा रिबूट करायला लागला. म्हणजे नाही समजलंय समजलंय नाही नाही आलाही येऊ शकतो असं कसं मी पण एवढी बसतय की माझ्या मुलाचं ग्रॅज्युएशन होतं त्याच्यानंतर मतदारसंघाचे दौरे झाले तिथे आपल्याकडे एवढी मोठी घटना इंदापूर मध्ये झाली त्याच्यानंतर बारामतीचा दुष्काळ एवढी काम आहे त्यानंतर दोन दिवस पक्षाच्या मीटिंग माननीय जयंतरावनी ठेवल्या होत्या त्यामुळे घे म्हणजे रिझल्ट लागल्यापासून जी धावपळ चालू आहे ती थांबेच था। नाव जरी फोन आला असेल तरी माहिती नाही नाही फोन आला तर घेणार